काही बाई आहे ही, मला बोलवलं आणि ती जाऊन बसली कुठं. हे सुंदरबाईच्या ना भरोशाच नाही राहायला पाहिजे. मला बोलावलं आणि गेली कुठं. आणि तिची सून मला डोकं लावी ते घेण्या देण्याचं. बाई गहू बाहेर टाकली मी बाहेर, बरं झालं ते बाहेर जायला होते, मग शिवाय दिले असते त्यांनी.
आले वाटतं. कुठे गेली होती रे?
अहो मी त्या सुंदरबाईकडे गेले होते.
तिथं काय गरज होती तुला जायची?
अहो तिने मला बोलावलं आणि तीच गायब झाली. तिची सून लागली माझ्या संग डोकं लावायला.
डोकं लावायला म्हण तुला दारू पुजायची लईच घाण सवय लागली बा काही.
अहो तिने मला बोलवलं होतं म्हणून गेले होते.
हे गहू मोकळे हा एका डुकराने तोंड घातलं मग काय करायचं?
अहो अर्पिताला बसवलं होतं इथं राखण म्या.
आम्ही कधी चालू होती मला दिसली नाही.
आणि तुम्ही कुठे गेले होते सकाळ सकाळ उठून?
दाढी करायला गेलो होतो.
आपल्या गल्लीतले ते मधुभाऊ नाही का, त्यांचा रूम नाही का भाड्याने दिला त्या बाईला.
हा
आणि तिची सून म्हणत होती बाई ही भाडेकरी मधुभाऊनी ठेवले, पण यांच्या घरात आला गेला पाहुणा नवा राहतो म्हणे.
हा नाही मधुभाऊला आहे ना सांगावं लागेल बा का. मी त्याला आहे ना सांगतोच, त्याच्या कानावर ही खबर घालीतोच.
आणि त्यांना म्हणा असे तसे काला भाडेकरी ठेविता, एक तर जोडपं ठेवता आलं तर ठेवा, नाही तर ती रिकामी खोली परवडेल त्यांना.
हा नाही बरं मी जातो पहिलं त्याच्या, त्याला त्याच्या कानावर घालितो पहिलं. भाडे करी ना पहिले काढून दे इथून. नाग नाही आपलं बी नाव खराब व्हायचं ना.
मग
तो काय इथं राहत नाही पण आपण राहतो ना इथं.
मग एक तर आपल्या ना गल्लीचं नाव खराब झालं ना तर मग आपल्याला लोक नाव ठेवतील, त्याच नजरेने मला पाहतील मग.
बरं चाल मी पहिलं त्याच्याकडे जातो, त्याच्या पहिल्या कानावर आहे ना गोष्ट घाली तुझी.
हां
काय घरी तू राहते एकटी आहे की नाही?
हां
जातो मी. हा तो आवरून घे.
जा, पण जेवायला टायमिंग या.
हा जातो पहिले ना याच्याकडे, याला सांगून येतो.
कलर किती राहिलाय?
काय नाही, आहे अजून भरपूर आहे.
आहे ना, होऊन जाईल ना पण?
हा, होऊन जाईल.
म्हणजे कमी तर नाही न्यायचा?
नाही नाही, कमी नाही येणार.
हा तेच म्हणलं. आवरा मग पटापटा.
काय रो काय करू राहिला?
काय म्हणतो शरद?
अरे तो का चालू होता?
काय रे? अरे आयला तू टाकला कलर खराब करून बा, आता त्याला परत कलर मारायला लागल. ये इकडे ये.
हॅलो हा वल्ले अजून गाडी आहे.
हा हा इथं बस. काय म्हणतो बोल.
तो का चालू होतो मी?
काय रे?
आता ती भाडेकरी ठेवली तू. हा
मी तिचं काय
अशी कशी काय भाडेकरी ठेवली तू?
म्हणजे?
अरे एखादी फॅमिली ठेवायची, जोडपं ठेवायचं, एकट्या बायला कसं काय ठेवलं तू?
आता यायला माय खोले मी कोणाला ठेवील? बायला ठेवील नाही तर माणसाला ते. तुला काय काही प्रॉब्लेम आहे का तुला?
तू तिथं राहत नाही म्हणून तुला नाही माहिती काही. अरे आम्हाला इज्जत आहे ना.
म्हणजे काय काय झालं का?
आणि मग
काय झालं?
अरे तिच्याकडे दररोज दिवसाआड नवीन एक एक माणूस नवा नवा येतोय.
मग असेल तिचे कोणी पाहुणे.
असे पाहुणे राहते का दररोज नवीन नवीन, सकाळी एक संध्याकाळी एक. अरे माई बायको बाहेर बसेल राहते, आजूबाजूला बाय आहे, काही इज्जत आहे का नाही आम्हाला? लोकांमध्ये किती चाव चाव चालू आहे तुला माहिती आहे का?
मला एक सांग नेमके तुला म्हणायचं काय?
मला एवढंच म्हणायचं आहे, तू जो भाडेकरी ठेवलंय ती बाई, तिला पहिलं काढून टाक. नाग आणि ना गल्लीचं नाव खराब होईल.
हा.
तो होईल तर होईलच, पण गल्लीचं होईल.
तिच्याकडून डिपॉझिट सुद्धा गेलं नाही म्या.
नाही नाही, तू भाडेकरी कोणता ठेवू, पण जोडपटू नवरा बायको एखादा पोरगा असला असं जोडपटू.
हा.
एकट्या बाईला कसं काय ठेवू शकतो तू?
आता आपल्याला काय माहिती यार तिचं काय आहे नेमके.
तुला मग भाडं भेटत आहे म्हणजे बास झालं. हा, बाकीच्या गोष्टी राहत्या काही.
नाही तसं काय नाही, नाही नाही तसं नाही काही. ती रूम आता किती दिवसाची मोकळीच होती, तुलाही चांगलं माहिती आहे, बरोबर का नाही?
6 महिन्यापासून खाली होती मग.
आता ती बाई गया वया करायला लागल्या, मला म्हणली बा गावामध्ये कुठंच रूम भेटाना, काही करा म्हणे, मी पाया पडते म्हणले. आयला मला क्यू आले तिची म्हणून ती ठेवली बाई.
बरोबर आहे, तुला तिच्या केव्हा आली आता ती सगळ्या गल्लीचा जीव घेईल ना रे. हा
बरं तू काही टेन्शन घेऊ नको.
जाऊ का?
हा जाय.
तेवढं पाय तू बरं का, 1-2 दिवसातच खाली करते.
मी ना एक दोन दिवसात नाही, मी लगेच आता घरी येतोय.
बरं जाऊ का मग?
हा जाय.
ती घाण होती अरे, ते काही खरं नाही. बरं तरी सगळं पुसून झालंय, सारखे कुत्रे पण येत राहता इथे. झालं एकदाचं काम माझं, आता स्वयंपाक करून घेते म्हणजे मी मोकळी.
तर बाई घरी आहे का नाही? हा दार तर उघडच आहे, बरं झालं. काय यायला कोणी माणूस बिनूस तर नाही ना आतमध्ये? बाहेरूनच कडी वाजतो. आहे का बाई?
कोण आहे?
घर मालक आहे.
हो अच्छा अच्छा, नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
तुम्ही अचानक इकडे
हा यावं लागलं घरी, आता काय करत्या.
का बरं
या ना इकडं.
यावं लागलं म्हणजे? पण अजून महिना पण नाही झाला ना.
हा घरामध्ये कोण आहे?
घरात कोणी नाही.
कोण नाही का?
नाही.
मग ही गाडी
ती काय माहिती, इथलेच कुठला तरी माणूस आला म्हणे, इथं 5 मिनिटं गाडी लावतो म्हणे. मी म्हटलं ठीक आहे लावा. मला नाही माहिती कुणाची. असे तर रोज येतात.
घरात कोणीच नाही का?
नाही, तुम्ही जाऊन बघून या नाही तर.
थांबा मला आहे ना पाहुणे येऊ द्या, तुम्ही इथंच थांबा.
हो हो. काय माहिती यांचा पण काय प्रॉब्लेम आहे. कुठं आले तुम्ही? हां ते खेडलेकरांना द्यायचं आहे ना, बरोबर आहे, त्यांना फोन लावावा लागेल.
घरात तर कोण नाही.
बघितलं का?
हा
का बरं असं विचारलं?
नाही आता तुम्ही एकट्याने खोली गेले ना, तुम्हाला एकटं म्हणून खोली दिली ना मी.
हां पण मी एकटेच राहते ना.
बाई तुम्ही पहिले खोली खाली करा बा.
खोली
हा खोली खाली करून टाका तेवढी.
म्हणजे?
हा कसं आहे मग मला मलाच ही लागत आहे, माझं घराचं काम करायचं आहे ना, तर मला सामान माझं घरातलं इथं टाकू म्हणलं.
अहो पण मग आता असं कसं खोली खाली करणार? ॲटलिस्ट मला खोली पण भेटायला पाहिजे ना लगेच. एक तर मी एकटी बाई, असं चार चौघ माणसं चांगले सुद्धा नाही येतो. तुमच्यावरूनच घ्या ना, एकटी बाई पाहिल्यानंतर लगेच आले घरात, पार माणूस बघायला गेले. कसं वाटतं बरं माझ्या मनाला?
हो माझं घर आहे ते.
पण मी भाडं देते त्याचं.
मी आता इथं गाडी उभी आहे म्हणून मी म्हटलं घरात कोणी आहे का अजून तुमचं? तुम्हाला एकट्याला खोली दिली ना.
अहो मुळात म्हणजे जशी मी तर आली ना राहायला, तशी या गावातली ना खूप लोक येतात इथे.
हा तुमच्याकडं.
हे सांगता की 5 मिनिटं गाडी लावतो, 10 मिनिटं गाडी लावतो आणि एक एक तास येतेच नाही.
बाई तुम्ही ना काही करा, खोली खाली करून टाका आजच्या आज. म्हणजे मला कसं माझ्या घराचं काम करायचं आहे ना, तर मग माझं सगळं साहित्य आणून इथं टाकीतो.
आता असं कसं मी लगेच खोली खाली करू सांगा बरं तुम्ही?
नाही
मी कुठं जाऊ लगेचच्या लगेच?
अहो तुम्ही गावात कुठे पहा तुम्हाला.
मी तर काय लगेच जाऊ शकत नाही का?
हे बघा, मी तुमच्याकडून रुपया भाडं घेईल नाही आणि डिपॉझिट पण 1 रुपया पण घेईल नाही.
मी तुमचं भाडं देणारच आहे, मला कुठे तुमचं भाडं खायचंय, पण मग मी आता लगेच नाही ना खोली खाली करू शकत.
नाही नाही ऐका, उद्या तुमचा महिना भरतोय, तुम्ही काही 1 रुपया देऊ नका मला, पण तुम्ही एवढं म्हणजे कृपा करा तेवढं खोली खाली करावा.
पण नेमकी प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम बाई असा झालाय, आता मी खरं सांगतो, मुद्द्यावर या तुम्ही. आता ह्या गल्लीमधले सगळ्या बाया नुसत्या कुचू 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 बोला त्या अशा का. मी सकाळी जातो कामावर, संध्याकाळी येतो, तरी ते माग पाहिलं का लगेच कुचू कुचू करीत्या. तर मला उडत उडत ऐकायला आलं का तू तुझ्या घरात रोज कोणी ना कोणी कोणी ना कोणी माणसं घरात घाली ती तू.
आता मला सांगा, मी एकटी बाई राहते, ठीक आहे.
हां
आता तुमच्या गल्लीतले लोक मला तर नाही माहिती कसे आहेत. मी एवढी शिकलेली मुलगी, एवढं म्हणजे सगळं माझं झालेलं आहे, मला माझं घर सोडून राहावं लागते म्हणजे माझी काहीतरी मजबुरी आहे ना, बरोबर आहे की नाही?
अहो बाई तुम्ही काय करत्या काय नाही, मला फक्त तुम्ही खोली खाली करा.
नाही मी तुम्हाला तेच सांगते, ऐकून तरी घ्या माझं.
अहो आम्हाला इज्जत आहे,
आम्हाला इज्जत नाही का?
मला नाही माहिती ते, पण मग
नाही नाही, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय, म्हणजे एकटी बाई राहिली तर तिला इज्जत नाही, तिच्याकडे चार चौघ येतात म्हणजे काय प्रत्येक बाई तशीच असते का?
बाई
आता तर मी मुळीच खोली खाली नाही करणार.
तुम्ही काहीच सांगू नका, तुम्ही खोली खाली करा, बाकीचं बोलू नका तुम्ही जास्त.
हे बघा, जेव्हा मी खोली घ्यायला आले, मी तुम्हाला तेव्हाच सांगितलेलं होतं की मी 6 महिने तरी खोली खाली करणार नाही, तेव्हा तुम्ही हो बोलले.
अहो पण अचानक आमचं जर काम निघालंय. हा
अहो पण मग तुम्ही थोडा विचार करा ना, मी एकटी बाई, मी लगेच कुठे सामान हलवणार आहे? खोली खाली करून पाहिजे तर 15 दिवस आधी तरी सांगायचं मला. आणि हो मला माहिती आहे तुम्ही एवढ्या बंगल्यात राहणारे माणसं, तुम्ही कसे या खोलीत राहणार? मला माहिती आहे ना, मी एवढी चांगली सुशिक्षित मुलगी आहे ना, आणि त्याशिवाय तुमच्या इथल्या गल्लीतले लोक पण माझ्याकडे कशा दृष्टिकोनाने बघतात मला माहिती आहे.
अहो कसं राहणार म्हणजे आम्ही या घरातच दिवस काढले, लहानाचे मोठं आम्ही या घरात झालो बाई.
अहो हो काढले असं, पण आता तुम्ही बंगल्यात राहता, का खोटं बोलताय? मला माहिती आहे.
कोणी फोन करून सांगत आहे, कोणी मायाशी येऊन सांगत आहे, माझ्याजवळ येऊन सांगत आहे.
हे बघा, मी तर काय खोली खाली करू शकत नाही आता, 6 महिने तरी नाही करणार, बाकी तुमचं तुम्ही ठरवा.
बाई ऐका ना, माझी बायको पण एकटी राहते माझ्या घरी, नवरा बायको आम्ही दोघंच राहतोय. तो अक माणसं येते दिवसभरामध्ये, म्हणजे विचार करा ना, गलीमधले लोक म्हणते आमच्या बी बायका राहते म्हणते.
अहो मग त्यांच्या बायकांना मी कुठं वाईट वळण शिकू राहिली काय?
आता
अहो कसं बोलता तुम्ही? मी तुमच्या घरी आले का? का तुमच्या बायकोजवळ आले का?
अहो लोक हे बघा,
तुम्ही पाहिलं का? नाही, मला पुरावा द्या ना.
लोकांच्या तोंडाला हात लावता येत नाही.
मी पण तेच म्हणते, आज चांगला बोलतील, उद्या ते माझ्याकडे येतील. काय सांगता येतं त्यांचं? माहिती आहे का तुम्हाला?
तुम्हाला खोली खाली करायची का नाही?
मी करू शकत नाही. मी 6 महिने तरी खोली खाली करू शकत नाही आता.
मग मी भांडे काढील हं, फेकून देईल बाहेर.
तुम्हाला जे करता येईल ते करा.
हा ओ या बा, मी आता लगेच.
अजिबात नाही तर
तुम्ही दार उघडा, दार उघडा बरं का, मग मी पोलीस केस करेल बरं.
जा, तुम्हाला जे जमल ते करा.
तुम्ही ना इज्जतीत आहे ना वाढवा करू नका बरं. उघडा. शायला बाईनं कडी लावून घेतली आता. ओ बाई उघडा ना. यायला काय बाईची दमदाटी बा आता, ही बळजबरीचा रामराम झाला. यायला काय करावं आता. मी काय करतो आता आहे ना, पोलिसालाच घेऊन येतो. कशी खाली करीत नाही मी तेच पाहतो. हिला काय वाटलं यायला मी आता डिपॉझिटही गेल नाही, भाडंही गेल नाही, हे काय कामाची बळजबरी.
20 रुपये किलो घ्या, 20 रुपये किलो कांदे, 20 रुपये किलो. घ्यायचे का मावशी? घ्यायचे का काका? घ्यायचे का मावशी तुम्हाला कांदे? एक गिरक आहे ना बाई मग कांदेला. ओ काका, घ्या ना 20 रुपये किलो
काय 20 रुपये किलो हे कांदे?
कांदे. हा.
अरे कापून का बरं ठेवले का असे? आई ते माहिती कापेले, चांगली गोष्ट आहे म्हणा. 20 रुपये किलो आहे का?
हा.
एक काम कर, मला आहे ना पुरं कॅरेट लागत. केवढ्याला कॅरेट देते सांगते?
200ला.
किती?
200.
अरे काय बोलती, 200 रुपयाला? 100 रुपये देऊ का?
200 पेक्षा कमी नाही.
ए तुझे वडील आई कोणी आहे का नाही मोठले माणसं?
नाही, ते गावात गेले.
तुझे वडील गावात गेले का?
हा.
मग द्यायचं का 100ला?
नाही.
मग 200 सांगेल का त्यांनी?
हा.
बरं ठीक आहे, तुझे वडील आले का मग मी घेऊन जाईल. हां ठीक आहे ठीक आहे.
हं. काय बाय पोलीस आहे, काय चिकट वागत आहे.
कशी बाई खाली करीत नाही तेच पाहतो मी. ते ओ दादा, ओ दादा,
हो नमस्कार.
काय गणगणित काय एवढं?
चाललो ड्युटीवरून, काय गणगण दुसरी आता पोलीस स्टेशनला जायचं, सही करायची असेल कोणाची तक्रार भानगड तर जायचं.
आम्ही पोलीस स्टेशनलाच चाललो होतो.
बरं मग
बरं झालं तुम्ही रस्त्यातच भेटले मला.
काही प्रॉब्लेम आहे का?
हा ना हो, लय मोठा प्रॉब्लेम आहे आता, काय सांगत तुम्हाला.
मग सांगण्यासारखं आहे का नाही?
अहो काय झालं साहेब, मी एक भाडेकरी ठेवेले.
हां हां बरं.
बाई आहे ती बाई, एकटीच बाई आहे.
अच्छा अच्छा. एकटी बाई फक्त?
हा, तिला म्हणजे आता उद्या परवा म्हणजे तिला महिना होईल बा.
खोली तिला देऊन टाकली तुम्ही?
हा, उद्या परवा तिला महिना होईल तिथं राहती.
अच्छा अच्छा अच्छा.
तर तुम्हाला सांग, तिच्याकडून मी काही डिपॉझिट 1 रुपया गेल नाही आणि भाडं तर काही विषयच नाही, म्हणजे तिच्याकडून अजून मी 1 रुपया गेल नाही.
हां बरं.
आता काय झालं साहेब, आता गल्लीमध्ये लई चर्चा व्हायला लागली बायांची माणसाची.
काही भांडती किती बाई?
नाही ती भांडत नाही हो, पण का ती बाई काहीतरी धंदाच करीत वा.
मग अरे बापरे,
म्हणजे तिच्याकडे ना रोज कोणी ना कोणी कोणी ना कोणी माणसं ना सारखी ये जा, नवनवीनच माणसं येत्या.
आलं लक्षात, आलं लक्षात.
मग आता घरी कसं माय बायको एकटी राहती, मी कामावर जातो दिवसभर, तुम्हाला चांगलं माहिती आहे.
हां हां,
आता तुम्हाला बदली होऊनच तुम्हाला जवळपास किती 6-7 महिने होत आले या गावामध्ये.
6-7 मिनिट झाले, मी बरोबर पुरं गाव ओळखतो जवळजवळ.
हा बरं आहे की नाही? मग आता तेवढं फक्त तेवढं काम करा ना त्या बाईला, म्हणजे मी खाली कर म्हणलो पण ती ऐकायलाच तयार नाही हो.
मला सांगा, ती बाई जवान आहे का म्हातारी आहे?
25 वयाच्या आसपास असेल तरी बाई.
अहो माऊली, तुम्ही विचार करायचा ना, ती बाई तिला नवरा नाही म्हणत्या, कोणी नाही, पोर सोर नाही, त्या बाईला तुम्ही खोली दिली आणि मग हे असं सुरू झालं. मग आता ती काय करू राहिली हे तुमच्या बी लक्षात आलं असेल आता, आणि माझ्या पण लक्षात आलंय.
आता साहेब मी काय म्हणतो ऐका, आता माझी खोली ना जवळपास 6 महिन्यापासून खाली होती.
हां हां, बरं बरं,
मला काय त्या भाड्याशी घेणं देणंही नाही बा मुळात.
हां बरं, हां
मा मोठा बांगला आहे आणि माझं कामही चांगलं जोरात आहे, चालू राहत आहे. आता ती बाई आली, तिला कुठं काही गावात खोल्या भेटल्या नाही, ती माया दया वाया हातापाया पडायला लागले, म्हणे भाऊ द्या म्हणे, मी तुमच्या बहिणीसारखी आहे.
हां बरं बरं, हां हां हां.
मला किव आली, मग तिला मी दिली बा डिपॉझिट, तर काय 1 रुपया गेल नाही हो.
बरं, आता काय म्हणणं आहे तुमचं? म्हणणं काय आणि तिचं म्हणणं काय, मला शॉर्टमध्ये सांगा तर.
हा मग तेच सांगतो, माझं असं म्हणणं आहे का ती खोली तुम्ही खाली करून द्या बस, बाकी काही नाही.
हां, म्हणजे मी खाली करून द्यायची आणि तिला तुम्ही सांगितलं नाही का माझी खोली खाली करून दे?
हा अहो मी सांगितलं ना, अहो तिने मी म्हटलं भांडे फेकून देतो या घरातले, नाही निघत तर.
बर, अरे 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 अरे,
तिने दरवाजा लावून घेतला, आतून कडी लावून घेतली, ती खोली दारच उघडी ना ना.
तुकारबाई दिसती बघ ती.
आईला कशी आणि कशी नाही तुम्ही ना, मी तुमच्या पाया पडतो फक्त तेव.
हां, हे बघा, पाया पडून काम नाही होणार.
हां
आता ती बाई माणूस पडली आणि ती खाली खोली करून देत नाही, मग त्याच्यासाठी आहे ना निराळा मार्ग मला करावा लागेल. निराळा मार्ग तुमच्या लक्षात आला ना? थोडासा निराळा मार्गाने जर तुम्ही जर हे केलं, समाधानकारक काम केलं ना, आलं ना, तर ती खोली आहे ना एका दांडुक्यात खाली करून टाकेल तर.
हा आलं लक्षात साहेब माझ्या. हां तुम्ही चला ना साहेब, मी तुमचं करतो ना त्यात ते
नक्की ना? माझा म्हणण्याचा उद्देश लक्षात आला ना तुमच्यावाल्या?
हा तुम्हाला देऊन टाकेल, नका टेन्शन.
ठीक आहे, ठीक आहे. आणि चला चला मग, चला.
एक चला,
रिक्षा करून चालता का पायी चालता?
अहो जवळच आहे.
जवळ आहे का? चला.
हां चला, बरं झालं तुम्ही रस्त्यात भेटले.
हां
आईला मला एवढ्या लांब पोलीस स्टेशनला जावं नसतं.
हां हां हां.
कोण आहे?
बाहेर आलो समजाल ना कोण आहे.
काय बाई, एक एकाचा ताण आहे काय माहिती. अरे नमस्कार दादा.
अरे नमस्कार, इथं राहता का तुम्ही?
हो.
अहो काय झालं, तुमच्याबद्दल तक्रार आहे.
माझ्याबद्दल?
तुमच्याबद्दल म्हणजे ह्या खोली मालकाची तक्रार आहे.
लय डोक्याला ताण झाला या गावात येऊन.
काय झालं?
हा ना.
हे बघा, यांनी तक्रार केली तुमच्याबद्दल.
काय तुम्ही?
साहेब, ही ती बाई आहे आणि हिला खोली खाली करायला लावा.
हा.
अहो पण मग मी कसं खोली खाली करू?
साहेब तुम्ही इकडे या.
बोला बोला.
या बाईला काही करून तुम्ही खोली खाली करायला लावा. या बाईनं लई टेन्शन दिलंय.
अहो साहेब, ही बाईचं आहे ना लय चांगला स्वभाव आहे आणि तुम्ही का बरं खोली खाली करून मागतात?
आणि तुम्हाला काय माहिती हिचा स्वभाव चांगला आहे ते?
अहो हा, यांची अगोदर माझी ओळख झालेली आहे.
कुठं?
मागं ज्या गावाला माझी बदली होती ना धुळ्याकडं, तेव्हा या बाईची आणि माझी चांगली ओळख आहे.
हा,
मी ओळखतो या बाईला चांगलं.
अहो दादा, मी त्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करते, माझं ऐकायलाच तयार नाही.
मला सांगा, भाडं वेळेवर देत नाही का तुम्हाला?
भाड्याचं नाही हो साहेब, इकडे या ना तुम्ही.
हां हां
अहो साहेब, या गल्लीतल्या बाया माणसं आहे ना कुचू कुचू बोला ते, म्हणजे काय बोलायचं सांगू का तुम्हाला?
हा हा हां.
ही बाई ना नक्कीच काहीतरी धंदा करीत, एकटीच राहते हिच्या घरात.
अरे हा हा हा.
ऐका, हिच्या घरामध्ये वेगवेगळे माणसं कसे काय येते ते विचारा तिला पहिले.
हो, यांचं असं म्हणणं आहे का तुम्ही एकटे राहतात आणि रोज एक एक माणूस तुमच्या घरी येतो, थांबतो, चहा पाणी घेतो. हे काय भानगड आहे? तुम्ही काय बिझनेस करतात मला सांगा तरी.
हा आता तुम्हाला माहिती मी काय बिझनेस करते, त्यांना नाही माहिती.
हा. नाही.
आता मला सांगा, माझी बदली जिथून मला तिथं जाणं आहे, बरोबर आहे की नाही?
हा,
आता 6 महिने कुठेही मी जाऊ शकते.
बरोबर.
तुमच्या मुलाचं कोणी करून दिलं?
तुम्हीच करून दिलं.
मग माझा काय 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 बिझनेस आहे माझा?
तुम्ही जे काही काम करतात ते ह्या मालकाला सांगितलं नाही का?
त्यांनी मला कधी विचारलंच नाही.
का हो असं?
अहो त्यांनी खोली मागितली, मी देऊन टाकले. गया वाया केला, ती मला दया आली म्हणून दिली. पण तुम्ही खोली खाली करायला लावा बरं.
तो गैरसमज काढून टाका, बाई खूप चांगली आहे ती.
काची बाई चांगली साहेब, तुम्ही असे काय म्हणते?
अहो तुमचा काहीतरी गैरसमज झाला.
कसं काय?
ती बाई आहे ना लग्न जमावण्याचं काम करते बिचारी, दोनाचे चार करते, पुण्याचं काम करते, सामाजिक काम करते ती.
आणि तुम्हाला काय माहिती?
अहो, माझ्या मुलाचं लग्न सुद्धा तिनं जमवलेलं आहे धुळ्याला. धुळ्याला माझी बदली होती. काय सांगावं तुम्हाला, हा डोक्यातून तुमचा गैरसमज आहे ना तो काढून टाका.
हा हा का?
हा,
अहो मी तुम्हाला तेच सांगते, जे माणसं माझ्याकडे येतात ना ते त्यांची जन्मपत्रिका, कुंडलिका सर्व घेऊन येतात, फोटो घेऊन येतात. मग मला त्यांच्यासाठी मुलगी बघावं लागते. हा मी एजंट आहे.
आलं लक्षात? का तरी तुम्हाला खोली खालीच करून टाकायची आहे?
साहेब पण म्हणजे खरं बोलत आहे ना तुम्ही?
हा, हो एकदम खरं, सत्य परिस्थिती. माझा अनुभव सांगतो ना, माझ्या मुलाचा संबंध त्या बाईनं जुळवलेला आहे, म्हणून तुम्ही गेल्याबरोबर तिला ओळखलं ना, तिला नमस्कार ठोकला मला.
मग थांबा बाई.
हा.
तुम्ही असं अंगावर नका येऊ प्लीज.
नाही अंगावर नाही येत.
हा
मी तुमची माफी मागवतो, पण गल्लीमध्ये जो गैरसमज झालाय ना त्याच्यामुळं म्हणजे एवढं झालं. तुम्ही काही खोली खाली करू नका मग.
नाही, आता मी खोली पण बघितली आणि मला खोली पण नको आहे आता तुमची. काय उपयोग आहे असला?
ओ ऐका ना,
एक मिनिट ऐकून घ्या माझं. तुम्ही माझा आल्यापासून किती अपमान केला केला की नाही? आधी मन दुखवतात आणि मग माफी मागतात.
नाही नाही, तुम्ही खोली खाली करू नका. ऐका, तुम्ही
आणि याची काय गॅरंटी पुन्हा असं होणार नाही म्हणून?
नाही नाही नाही, मी आता गल्लीमध्ये लोकांना सांगा ना, कोणाचं लग्न जमत नसेल तर या बाईक जा म्हणून.
हा, मग ते उलट बेस्ट आहेत.
हा, मग तुमचा बी तेवढाच बिझनेस होईल ना.
हा, पण मग असं चुकीचं हो, एकट्या बाईला असं बोलणं योग्य नाहीये.
ते काय झालं बाई, मी तुम्हाला इथं खोली दिली ना त्यावेळेसच मी तुम्हाला विचारायला पाहिजे होतं, ते विचारलं नाही. आणि तुमचं बी काम होतं का मी काय म्हणजे तुम्ही काय काम करता ते मला सांगायला पाहिजे होतं.
ते माझंही चुकलं की मी तुम्हाला सांगितलंच नाही, मला तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं नाही. पण मग हा चुकीचा गैरसमज आहे, असं सगळे लेडीज सारखे नसतात.
बरं जाऊ द्या बाई, काही टेन्शन नका घेऊ, काही चहा बी पाजा आम्हाला. साहेब नाही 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 हो साहेब, नाही नाही, राहू द्या राहू द्या राहू द्या.
करायची का खोली खाली करायची का? नाही का? हा मॅडम काय करायचं?
बरं चला, एवढ्या दिवसानंतर भेटला आपण, चहा कॉफी तरी घेऊया चला.
चांगली गोष्ट आहे ना, मग खोली खाली करायची नाही ना?
हा नाही नाही, आमचं
अहो ठीक आहे, या बा तुमचा गैरसमज दूर झाला ना, मला समाधान वाटलं बस.
बरं झालं साहेब तुम्ही भेटले. चायला जर तुम्ही जर म्हटले नसते ना या बायला खरोखर मी काढून दिला असतं माहिती का.
हा नाही नाही नाही, चांगलं काम करते आणि त्या कामाची सध्या समाजाला गरज आहे, बरोबर आहेत ना?
चला बाई, चहा पाहिजे.
चला चहा पाजतात का मग?
हो मग विषय आहे का?
ठीक आहे ठीक, हो चला या.
फक्त प्लीज कृपया करून मला परत असं काही बोलू नका.
हो नाही बोलणार, चला.
नाही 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 बोलणार, नाही बोलणार.